नमस्कार, रामकृष्ण हरी मंडळी, श्री स्वामी समर्थ. उद्या आहे महाशिवरात्री, तर उद्या उपवास कोणी धरावा, उपवासात आपण कोणते पदार्थ खावेत, कोणते वर्ज्य करावेत, त्याचबरोबर ज्या स्त्रियांना मासिक धर्म आला आहे त्यांनी पूजा कशी करावी, सविस्तर माहिती मी व्हिडिओमध्ये तुम्हाला देत आहे. व्हिडिओ संपूर्ण बघा. बघा काय करायचं आहे, महाशिवरात्रीचा उपवास सर्वांनी केला तरीही चालेल, अगदी मुला मुलींनी, स्त्रियांनी, पुरुषांनी सर्वांनी करायचा आहे. बघा, उपवास करताना हा मनापासून करायचा आहे, म्हणजे केलेल्या सेवेचं फळ आणि धरलेल्या उपवासाचं फळ आपल्याला नक्कीच मिळेल. आता बघा, उपवासात आपण कोणते पदार्थ खावेत. बघा, उद्या उपवासात तुम्ही खिचडी खाऊ शकता, त्याचबरोबर फळे, दूध, लस्सी हे पदार्थ तुम्ही खाऊ शकता. फक्त भगर या उपवासाला चालत नाही, कारण भगर वर्ज्य आहे. तसेच बघा, मीठ खात नाहीत असं म्हणतात, पण सगळे नेम आपल्याला पाळणे शक्य नाही, त्यामुळे तुम्ही खिचडीत मीठ टाकलं आणि खिचडी खाल्ली तरीसुद्धा चालेल. फक्त भगर आपल्याला खायची नाही, कारण असं म्हणतात की एकादशीला भगर चालत नाही. आता बघा, ज्या स्त्रियांना, ज्या ताईंना मासिक धर्म आला आहे आणि त्यांची सेवा करण्याची तर खूप तीव्र इच्छा आहे, पण ते आता ही सेवा करू शकत नाही. म्हणजे उपवास तुम्ही धरू शकता, पण तुम्हाला सेवा करता येणार नाही आणि मंदिरात सुद्धा तुम्हाला जाता येणार नाही. तर अशा स्त्रियांनी काय करायचं आहे बघा, उद्या दिवसभर तुम्हाला ओम नमः शिवाय या मंत्राचा जप करायचा आहे. तुम्ही काम कोणतंही करा, फक्त काम करताना ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय या मंत्राचा तुम्हाला जप करायचा आहे. त्याचबरोबर शिवलीलामृत ही पोथी वाचन करायचे आहे किंवा ऐकायचे आहे. आता वाचन कशी करावी, तुम्ही गुगलला जरी ती लावून ऐकली तरीही चालेल, आणि जर कोण पठण करत असेल तर ती लांब बसून तुम्ही ऐकली तरीसुद्धा चालेल. त्याचबरोबर तुम्ही उद्या मानस पूजा करायची आहे. मानस पूजा म्हणजे नक्की काय, तर बघा, आपण एक मंदिरात गेलो आहे आणि तिथं एक लोटा पाणी आपण महादेवांना अर्पण केलेलं आहे, आपण दर्शन घेत आहे, त्यांना फुले अर्पण करत आहोत, भस्म लावत आहोत, अशी पूजा म्हणजे यालाच मानस पूजा म्हणतात. म्हणजे आपण करत आहोत ही भावना मनामध्ये ठेवून आपल्याला पूजा करतोय हे करायचं आहे. आपण तर पूजा करू शकत नाही, पण आपलं मन सांगत आहे की आपण करतोय असं तुम्हाला ठरवायचं आहे. बघा, ही मानस पूजा केलेली ती सुद्धा तुम्हाला नक्की फळ देईल. आता बघा, बऱ्याच महिलांना पडलेला प्रश्न की उद्या केस धुतले तर चालतील का, तर हो, उद्या महाशिवरात्री आहे, मोठी एकादशी आहे, त्याच्यामुळे सर्वांनी उद्या केस धुवूनच आपल्याला पूजा करायची आहे.
उद्या आपल्या घरात भांडण तंटा करायचा नाही, त्याचबरोबर कोणालाही वाईट अपशब्द वापरायचा नाही. तसेच आपल्या घरात उद्या मांसाहार करायचा नाही, अशब्द तुम्हाला वापरायचे नाहीत. म्हणजे बघा, आता काही लोकांना सवय असते प्रत्येक बोलण्यामागे त्यांचा एक तरी अपशब्द घरातून म्हणजे आपल्या तोंडातून म्हणजे बोलतात, त्या घरात सततच अपशब्द बोलले जातात. पण तसं करू नका. तुम्ही जो उपवास करताय त्याचं तुम्हाला कुठंतरी फळ मिळावं त्यासाठी तुम्हाला तुमच्या घरात उद्या अपशब्द बोलायचे नाहीत. दिवसभर तुम्ही जे कोणतं काम करता ते काम करताना तुम्हाला ओम नमः शिवाय या मंत्राचा तुम्हाला जप करायचा आहे. त्याचबरोबर कोणाचीही निंदा करायची नाही. कोण कसं वागतंय आपल्याला त्याचं काही घेणं देणं नाही. आपण भलं आणि आपलं काम भलं. आपण दुसऱ्यासाठी आपला एवढा महत्त्वाचा वेळ का त्यांना द्यायचा आहे? आपण आपलं काम करत राहायचं. बघा, कोण कसं वागते ह्याच्याकडे लक्ष देऊ नका. कोणी कितीही वाईट वागू द्या, शेवटी वरनं बघणारा बघत असतो आणि ज्याच्या त्याच्या कर्माची शिक्षा वेळ आली की त्याला बरोबरच मिळत असते. त्याच्यामुळे घरातली लोकं जर चुकीची वागतील किंवा बाहेरची, तुम्ही त्या लोकांकडे लक्ष देऊ नका. तुम्ही तुमच्या कामात व्यस्त राहा. दिवसभर तुम्ही नामस्मरण करत राहा. देवादिदेव खूप भोळे आहेत. बघा, महादेवांची थोडी जरी आपण सेवा केली तरीही ती आपल्या प्रसन्न होतात आणि आपल्याला मनोंचित फळ मिळतं. फक्त तुम्ही केलेले उपाय उपासना खूप महत्त्वाचे आहेत. ज्या लोकांना उपवास धरणे शक्य नाही काहीच हरकत नाही. बघा, जर तुमची तब्येत बरोबर नसेल म्हणजे तुम्ही सतत आजारी असताल तर तुम्हाला काय करायचं आहे, फक्त उपासना करायची आहे, दिवसभर नामस्मरण करायचं आहे. तुमचा संपूर्ण दिवस नामस्मरणातच तुम्हाला घालवायचा आहे. बघा, तरीसुद्धा तुम्हाला फळ मिळेल. आणि जरी काहीच करणं शक्य नसेल तर उद्या तुम्ही एक लोटा जल हे सुद्धा तुम्ही अर्पण करू शकता. आता बघा, पूजा करताना तुम्हाला उद्या बेलपत्र लागणार आहे. त्याचबरोबर स्वच्छ पाणी, दूध, दही, उसाचा रस, तुमच्याकडे जे काही उपलब्ध असेल ते तुम्ही ते शिवपिंडीवर अर्पण करू शकता. धोत्र्याचं फूल, फळ हे जरी मिळालं तरीसुद्धा तुम्ही हे अर्पण करा. पण जे काय आहे त्यातच समाधानी राहा. आपल्याकडं ते नाही म्हणून आपण पूजा करायची का नाही? एखादी वस्तू नसेल तर ठीक आहे, काहीच हरकत नाही. जे काही आहे त्यातच तुम्ही पूजा मांडणी करून अभिषेक करू शकता. बघा, हीच आपली मनापासून केलेली सेवा त्यांच्यापर्यंत नक्कीच पोचेल. तर हा होता छोटासा व्हिडिओ. आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. तोपर्यंत तुम्हा सर्वांना श्री स्वामी समर्थ.